आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला.
अंबरनाथ रेल्वे स्थानकावर आज सकाळी Chennai एक्सप्रेसमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने काही काळ रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली. बिघाडामुळे एक्सप्रेस ही अंबरनाथ स्टेशनवरच काही वेळ अडकून राहिली आहे, ज्यामुळे बदलापूरहून सी एस एम टीकडे जाणाऱ्या लोकल गाड्यांची सेवा ठप्प झाली होती. रेल्वे अभियंता पथकाने तत्काळ घटनास्थळी धाव घेत बिघाड दुरुस्त करण्याचे काम सुरू केले. अखेर तांत्रिक अडचण दूर झाल्यानंतर Chennai Express ही मुंबईकडे रवाना करण्यात आली. मात्र या दरम्यान मध्य रेल्वेच्या लोकल सेवांमध्ये मोठा विलंब झाला असून प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागला आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.